विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही सकाळची बातमी काल बघितली असेल. ही बातमी खरी आहे, पण ही बातमी जुनी आहे. 25 मार्च 2025 ची बातमी आहे. 3 महिन्यांनी हीच बातमी अनेक चॅनलवाल्यांनी फिरवली आहे. असो, त्यानंतर तुम्ही ही सुद्धा पीडीएफ बघितली असेल. ही पीडीएफ काल जरी व्हायरल झाली असली तरी ही पीडीएफ सुद्धा मार्च महिन्यातली आहे. जेव्हा रिक्त जागा मागवल्या होत्या तेव्हाची पीडीएफ आहे, पण सगळ्या विभागांची आहे. पोलीस भरतीसाठी मागवलेली पीडीएफ नाही. यामध्ये सगळ्या पदांच्या जागा आहेत, आयपीएस पासूनच्या, जे भरण्याचा हक्क एमपीएससी ला किंवा राज्य शासनाला नसून केंद्र शासनाला किंवा युपीएससी ला असतो. आता ह्याच्यामध्ये ज्या रिक्त जागा दिल्या आहेत, इथं फक्त आपल्या पोलीस शिपाई आणि त्या संदर्भाने जे पद आहेत त्यांचे आहेत. यामध्ये तुम्ही बघितलं तर पोलीस चालक शिपाईच्या फक्त 950 जागा रिक्त आहेत. पण तुम्ही जर इथं बघितलं की चालक पोलीस नाईक वजा 166 म्हणजे अतिरिक्त जागा आहे. ह्या जागा तुमच्या ऍव्हरेज काढल्या जाऊन ह्या जागा कमी होणार आणि 825 जागा तुमच्या जाहिरातीसाठी उपलब्ध होणार. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं की पोलीस शिपाई पदाच्या 19,000 जागा रिक्त आहेत, 19,600 जागा रिक्त आहेत. मग ह्या 19,600 पदांची जाहिरात येणार का? नाही, कारण इथं तुमचे पोलीस नाईक पद जे आहेत ते अतिरिक्त झालेले आहेत 7,000 समथिंग. तर ते मायनस करून तुमची जाहिरात अंदाजे 13-14 हजार जागेची येणार आहे. तुमचा जो अभ्यास चालू आहे तो जोरात अभ्यास चालू ठेवा, बाकीच्या अफवावर विश्वास ठेवू नका. आणि जर तुम्हाला झालेल्या प्रश्नपत्रिका मोफत पाहिजे असतील, म्हणजे पोलीस भरतीचे 150 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका टाईप केलेल्या व्यवस्थित उत्तरसूचीसह टाकलेल्या आहेत. त्यासोबत अगदी एमपीएससीच्या, पीएसआयच्या सुद्धा तुम्हाला प्रश्नपत्रिका ऍपमध्ये मिळतील. त्यासोबत अनेक free batches, free study material आणि पेड बॅचेस सुद्धा आपल्या Maharashtra Academy या ऍपमध्ये उपलब्ध आहेत. तुमचा अभ्यास जसा आहे तसाच चालू ठेवा. पावसामुळे अडचणी येत असतील तरी त्याला मॅनेज करा, जे करता येईल ते करा, परंतु अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं 100% सिलेक्शन होईल.